मित्रांनो, कोणतेही गाव, तालुका, जिल्हा, एक प्रदेश, राज्य वा देश गुन्हेगार मुक्त असू शकत नाही. माणसे आहेत तिथे गुन्हा आलाच. यातील प्रत्येकास पोलिसांनी संरक्षण द्यावे ही अपेक्षाही अयोग्य. हे वास्तव जेव्हा मान्य केले की आजूबाजूला येत्या काही काळात जे गुन्हे घडले, स्त्रियांवर अत्याचार झाले, त्यासाठी सरकारला बोल लावता येईल. सरकारला दोष द्यायला हवा तो गुन्हेगारास अभयारण्य सदृश सुरक्षित वातावरण या राज्यात निर्माण होऊ दिलं त्याबद्दल, असं मला तरी वाटतं. नमस्कार, मी सुरेश. Inside Story च्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, राज्यात येत्या काही काळापासून सतत स्त्रियांवर अत्याचार घडत. पुण्यातील या बलात्कार घटनेच्या आसपास शहराच्या काही भागात लागलेले फलक या अभयारण्याचे सुतोवाच करतात. आमच्या भागाचे रूपांतर बीडमध्ये होण्यापासून वाचवा अशी हाक एकेकाळी ऑक्सफर्ड ऑफ the east म्हणून घेणाऱ्या ज्ञानमार्गी ज्ञानकेंद्री उद्योगांसाठी ओळखल्या जाणाऱ्या पुण्यासारख्या शहरातील नागरिकास द्यावी लागत असेल तर त्यातून या अभयारण्याची आणि हे सारे पुण्यात, तिकडे मराठवाड्यात जे काही सुरू आहे त्यास अद्याप अंत नाही. उत्तर महाराष्ट्रातल्या नाशकातील गुंड हे या सगळ्यांपेक्षा अधिक. त्यांनी राजकारण्यांची मदत घेण्याऐवजी स्वतःच राजकारणी बनण्यास प्राधान्य आणि गुंडांचे एकमेकास बघून घेईल ही भाषा राजकारणात आहे. विदर्भाची परिस्थिती काही वेगळी नाही. कोकणात उद्यावत महाराष्ट्राचे सम्राट बनू पाहणारे किती मोकाट सुटले आहेत ते सगळ्या महाराष्ट्रासमोर आहे. तेथील मालवणात नुकत्याच झालेल्या भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्यानंतर एका 15 वर्षाच्या मुलाने कथित देशविरोधी घोषणा दिल्याच्या तक्रारीवर जे काही घडले ते कायद्याचे राज्य संकल्पनेशी फारकत घेणे असे म्हणता येणं अवघड. ही सर्व परिस्थिती काय दर्शवते? राज्याची कायदा शून्यतेकडे सुरू असलेली वाट. एकट्या पुण्यात गेल्या काही दिवसात घडलेल्या घटनांचा आढावा घेतला तरी हे सत्य लक्षात. या ताज्या बलात्कार घटनेनंतर राजकीय लोक मोठ्या तोंडाने म्हणतात गुन्हेगारास फाशी द्या. त्याआधी लक्षात घेणं गरजेचं आहे की या गुन्ह्यास वाचा फुटायला 24 तास का लागले? बलात्कारासारखे गुन्हे सिद्ध होण्यासाठी कमीत कमी कालापव्य आवश्यक असतो. येथे तर गुन्ह्याची वाच्यता व्हायला 24 तास लागले. तरीही प्रशासनाचा अनुभव इत्यादी असलेले आरोपीच्या फाशीची मागणी करतात तेव्हा ते त्यांच्या पक्षाच्या अतिवाचाळ महिला प्रवक्त्यांच्या पातळीवर असे समजू नये. आरोप सिद्ध करून त्यास जरूर फाशी द्या, पण त्यासाठी आधी त्याला अटक तरी करा. ते जमत नाही. पुण्यासारख्या सीसीटीव्ही युक्त शहरात घडलेल्या गुन्ह्यातील आरोपी पकडण्यासाठी लाख लाखांचे बक्षीस लावण्याची वेळ यांच्यावर येते आणि तरीही केवळ आपणास किती चाड आहे हे दाखवण्यासाठी असल्या मागण्या करायच्या. हा आरोपी राजकीय कार्यकर्ता असल्याचे बोलले जाते आणि त्याच्या विरोधात आणखीही काही गुन्हे असल्याचे दिसते. वास्तव तसे असल्यास अजिबात आश्चर्य नाही, कारण अलीकडे राजकारण हा बदमाशांचा शेवटचा अड्डा आहे. हे सत्य पूर्णपणे बदलले असून राजकारण हा बदमाशांचे पहिले आश्रयस्थान झाले. राज्याचा कोणताही भाग यास अपवाद नाही. वाटेल ते गुन्हे करून बिनबोभाट सन्मानाने जगता यावे म्हणून राजकीय आश्रय घ्यायचा आणि या अशा गुन्हेगारांच्या फौजाच्या फौजा सुरक्षितपणे पोचता याव्यात यासाठी राजकारण्यांनी कायम सत्ता सावलीत हे आपले वास्तव. सत्तेतून गैरमार्गाने अधिकाधिक पैसा कमवायचा, तो करण्यासाठी वाटेल ते उद्योग करण्यास तयार असणारे भणंग तरुण पदरी बाळगायचे, म्हणून जिकडे सत्ता तिकडे आश्रय मिळवत राहायचे. हे सध्याच्या महाराष्ट्रात पुण्यातील आणखी एका प्रकरणी ते दिसून आले. हे प्रकरण रस्त्यावरील वादाचे पर्यवसान मारामारीत मारहाणीची दखल घेण्याची तत्परता स्थानिक पोलिसांनी दाखवली हे ठीक, पण सत्तेसमोर लवलवत्या कमरांनी झुलणाऱ्या पोलिसांनी या गुंडास मोका लावला तेही एक वेळ ठीक, पण ज्यांच्या विरोधात हे गुन्हे दाखल केले तेही दुसऱ्या एका सत्तापक्षीय नेत्याचे समर्थक. म्हणजे मारहाण ज्यास झाली तोही सत्तापक्षीय समर्थक आणि ज्यांनी केली ते सत्तापक्षीयात उठबस. हे असे दोघेही सत्तापक्षीय ते कोण हे समस्त पुणेकर जाणतात. तेव्हा जे झाले त्यातून एक प्रश्न निर्माण होतो, तो म्हणजे सत्ताधारी पक्षाचा कार्यकर्ता असून पुण्यासारख्या शहरात एखाद्याची अशी परफड होत असेल तर सामान्यांचे काय? तथापि राजकारण्यांबाबत जितके अधिक तितके भले असे म्हणण्यासारखी परिस्थिती सध्याच्या महाराष्ट्रात नाही. उलट जितके अधिक सत्ताधीश तितक्या अधिक समस्या असाच अनुभव नागरिकास सर्वत्र येतोय. पुण्यासारख्या शहरातील सुखवस्तू नागरिकास आमच्या भागाचे बीड होऊ देऊ नका असे काकुळतीने म्हणावेसे वाटते. यातून असे सत्य समोर येते. खरे तर हीच भावना राज्यातील जवळपास प्रत्येक शहर, खेडे यांचीही आहे. ही वेळ महाराष्ट्रावर का? राजकारणाचा अतिरेक हे याचे प्रमाण आणि राजकारण म्हणजे केवळ सत्ताकारण हे ओघाने आले. हे सत्ताकारण का करायचे? कारण विकास व्हावा. विकास म्हणजे काय? तर आपल्या आसमंतातील जमीन वाटेल तशा लुबाडायची, लुबाडलेल्या जमिनीवर वाटेल तशा बांधकामातून वाटेल तशी नामी बेनामी संपत्ती निर्माण करण्याच्या सुलभ आणि सुरक्षित मार्ग. असे हे दुष्टचक्र. ते एवढ्यावर थांबत नाही. सत्ताकारण केले की वाटेल ती पापे अत्यंत सुरक्षितपणे दडवता येतात आणि पचवून प्रतिष्ठेचा ढेकरही देता येतो. ही सोय आहे ती फक्त सत्ताधाऱ्यांनाच असल्याने प्रत्येकास विकासासाठी सत्तेची सुरक्षित ऊब हवी. हे सर्व याआधी नव्हते असे नाही, पण इतके दिवस हे सारे सामान्यांच्या जगण्यावर उलटलेले नव्हते आणि जनसामान्यास त्याची धग लागत नव्हती. तथापि काळाच्या ओघात या राजकारण्यांची संख्या इतकी वाढली की त्यांचे राजकारण आता जनसामान्यांच्या जगण्याचा सहज संकोच करू लागले आहे. पण तरीही काही किमान सभ्यासभ्यतेच्या मुद्द्यांवर मतैक्य होईल किंवा व्हावे असे नागरिक अद्याप शिल्लक असतील. सध्या राज्यात जे सुरू आहे ते तसेच सुरू राहिले तर काही लोक शहराऐवजी राज्यावर मालकी सांगण्याच्या मागे पुढे पाहणार नाही. यावर तुमचे काय मत आहे ते आम्हाला नक्की कमेंट करून कळवा आणि पाहत राहा Inside Story. नमस्कार.